तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद परिसरात अवैध वृक्षतोडीचा सुळसुळाट, अधिकारी गप्प, जनता संतप्त. जळगाव जामोद बुलडाणा अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद परिक्षेत्रातील जंगल परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड सुरू असून त्याच लाकडांची साठवणूक विविध ठिकाणी केली जात आहे. या प्रकारांकडे वनविभागाकडून होत असलेले दुर्लक्ष पाहता जनतेमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. सदर वृक्षतोडीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असून या लाकडांची वाहतूक खुलेआम केली जात आहे. मात्र वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. वृक्षतोड सुरू, अधिकारी मौन, पर्यावरणाच्या रक्षणासाठी कारवाई आवश्यक. परिसरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या वृक्षतोडीमुळे जैवविविधतेवर गंभीर परिणाम होत आहे. पर्यावरणाचे संतुलन बिघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत वृक्षतोड रोखण्यासाठी कठोर उपाययोजना राबवणे अत्यावश्यक आहे. स्थानिक लोकांचे म्हणणे आहे की कर्मचारी केवळ कागदोपत्री कारवाई करून प्रत्यक्षात काहीच करत नाहीत. काही ठिकाणी तर लाकडांच्या साठवणुकीची माहिती असूनही त्यावर कोणतीही कार्यवाही होत नसल्याचे चित्र आहे. जनतेचा सवाल, लाकूड माफियांना कोणाचा वरदहस्त? या संपूर्ण प्रकरणात असा प्रश्न उपस्थित केला जात आहे की लाकूड माफियांना स्थानिक अधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे का? काही नागरिकांनी आरोप केला आहे की काही कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून लाकूड तस्करीला मदत करत आहेत. वृक्षतोड व लाकडांची साठवणूक यामध्ये अनेक ठिकाणी ट्रक व वाहने भरून लाकडे नेताना दिसून येतात. मात्र याकडे कोणतेही बंदोबस्त किंवा रोखठोक कारवाई होत नाही. लोकांची मागणी, उच्चस्तरीय चौकशी आणि कठोर कारवाई करा. परिसरातील जनतेने याप्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी वनविभाग आणि प्रशासनाकडे लक्ष देण्याचे आवाहन केले आहे. वृक्षतोडीप्रमाणेच रेती उत्खननासारख्या अवैध कामांमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. यावर त्वरित नियंत्रण आणले नाही तर भविष्यात त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असे नागरिक म्हणत आहेत. जळगाव उन्नती न्यूज चॅनलसाठी सौ सरला राजेंद्र ससाणे यांची विशेष बातमी.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.